नको रे कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको, घरी कुणाच्या.
हो हो हो. आणि मग आता त्याच्या हातात दिली काठी, खांदी घोंगडी, हातामध्ये काठी. कृष्णा आता तू एक काम करायचं, कुठं जायचं? गायी चारायला. मग त्याने सर्वांना आवाहन केलं, चला रे मुलांनो, कुठे कृष्णा? गायी चारायला. आता भगवान कृष्ण आणि गोपाळ गायी चारायला निघाले. कसे निघाले? हिंदा हा खांद्यावरी पावा,
खांद्यावरी पावा कस्तुरीचा टिळा, खांद्यावरी पावा कस्तुरीचा टिळा, चालत गोपाळ गाई मागे, चालत गोपाळ गाई मागे, चालत गोपाळ गाई मागे, चालत गोपाळ गाई मागे.
गायी चालल्या वना,
गाई चालिला वनाप्रती, गाई चालिला वनाप्रती, चालिला वनाप्रती, गाई चालिला वनाप्रती. सवे मेला काही सांगाती सांगाती सांगाती, सवे मेला काही सांगाती सांगाती सांगाती, गाई चालिला वनाप्रती, गाई चालिला वनाप्रती, वनाप्रती, वनाप्रती.
गायी पोचल्या. किती वेळ लागणार पोचायला कीर्तनामध्ये? पोचल्या गायी. आता गायी डोंगरावर चढतात आणि मुलं वाळवंटामध्ये खेळतात. हमामा, घुमरी, चेंडूफळी, लगोरी असे अनेक प्रकारचे खेळ खेळतात. असो, खेळ कान्हा खेळ कान्हा खेळ कान्हा यमुने तटी, राखितो गोधने हाती घेऊन या काठी. खेळ कान्हा खेळ कान्हा खेळ कान्हा यमुने तटी.
बस बस झालं. कृष्णा कंटाळा आला. खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख. तुका म्हणे आता खेळ मोडावा परता. सर्वांनी आपापल्या शिदोऱ्या एकत्र केल्या. यांनी पण आणल्या असती शिदोऱ्या तर गोळा करा बरं का. बऱ्याच लोकांच्या हातात पिशव्या दिसल्या होत्या, पण शिदोरी आहे का काय त्याच्यामध्ये कोणास ठाऊक. काही लोक पिशवी घेऊन आता चपली ठेवायला, म्हणून विचारलं. त्यांनी आणलेत बऱ्याच लोकांनी, मला असं दिसलं काही लोकांच्या हातात आणल्या असतील तर गोळा करा त्यांच्या शिदोऱ्या. आणि म्हणून सगळ्यांच्या शिदोऱ्या एकत्र केल्या, त्याचा प्रसाद बनवला, मध्यभागी उभा राहिला. आणि मग विभ्रदवेणू जठरपटयो शृंगवेत्रे च कक्षे वामे पानो मसृण कवलम तत्फलानांगुलेषु, मध्यभागी उभा राहिला. कमलाकार अशी सगळी मुलं बसवली आणि मग सर्वांना सांगितलं चला प्रसाद घ्या. अगोदर लहान मुलांना दिला, नंतर मग मोठे होते त्यांना दिला. भगवंताचा एक स्वभाव असा आहे, जो लहान झाला त्याला आधी प्रसाद देतो, पण मोठा झाला ना त्याला देईल का न देईल याची काही शाश्वती नाही. म्हणून भक्ती मार्गामध्ये लहान व्हावं. लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. करतो हल्ली हल्ली प्रयत्न तुमच्या मागं मागं थोडासा. आणि मग देवाने त्यांना प्रसाद दिला. प्रसादाचा सुगंध सर्वत्र दरवळला. लोक धावले, चला ग बाई पांडुरंग पाहू आळवंटी, मांडियला काला भोवती गोपाळांची दाटी, चला चला. सामान्य माणसं धावली, त्यात काही विशेष नाही. पण इंद्र भुवन म्हणजे ज्याला अमरावती म्हणतात, ही अमरावती नाही आपली, इंद्रभुवन. आज ऊस अमरावती काला पहावयाती, देव विसरती देहभाव आपुला. देवाने त्यांना हाकलले, चला रे म्हटले. एरवी तुमच्या गाड्या मंत्रालयाच्या समोर असतात आणि काल्याच्या दिवशी कुठं, चला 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 म्हटले. देव म्हटले ठीक आहे, आम्हाला प्रसाद देत नाही का? मग ते पाण्यातले मासे झाले, तरी पण देवाने त्यांना प्रसाद नाही दिला. काल्याचे असे देव जळी झाले मासे, देवाने तरी त्यांना प्रसाद दिला नाही. गोपाळ म्हटले त्यांना द्यायला पाहिजे होता असं मला वाटत होतं. देव म्हटले त्यांना मी प्रसाद याच्याकरता नाही दिला, ते मासे झाले पण बुवा नाही झाले. मासे व्हायच्या ऐवजी बुवा झाले असतं तर दिला असता त्यांना प्रसाद. त्यांना बुवा व्हायला नको, त्यांना मासे व्हायला पाहिजे, म्हणून प्रसाद नाही दिला. आणि मग त्यांना देवाने प्रसाद नाही दिला. तोच प्रसाद जो देवाने म्हणजे भगवान कृष्ण परमात्म्याने इंद्रादी देवांना जो प्रसाद नाही दिला तो प्रसाद आपल्या सौंगड्यांना दिला. आणि तीच काल्याची परंपरा माझ्या महाराष्ट्रामध्ये माऊली महावैष्णव श्रीमंत श्री ज्ञानोबारायांनी ही परंपरा आजही आम्हाला आज प्राप्त करून दिली. त्या संतांचे आमच्यावर खरे उपकार आहे. तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, विशेष हा लाभ संता संगे ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. माऊली ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.